मला आठवतं खूप तुम्ही सगळे आज जे आहात, खूप सारे लोक इथे बसलेत. या 6 वर्षाच्या प्रवासात माझे सगळे सोबत होतात, प्रत्येक आंदोलनात सोबत होतात, प्रत्येक निवडणुकीत सोबत होतात, शिवसेनेच्या निवडणुकीत सोबत होतात. आणि हा प्रवास खूप आनंदाचा राहिला आहे, काही शिकवून गेलेला आहे. अर्थात शिवसेना म्हणजे सगळेच आले, महिला आघाडी आहे, BVS आहे, युवासेना आहे, स्थानिक लोकाधिकार समिती आहे, सगळेच. पण युवासेनेने जे काही धोरणं घेतलेली हाती, प्रदीपजी तुम्ही सांगता सांगता बोलत गेलात की 2 महिन्यात आपण 10 पैकी 8 सेनेट सदस्य ह्या युनिव्हर्सिटी ऑफ मुंबईवर पाठवले. ह्याच्यात सगळी मेहनत तुमची होती, सगळ्यांची ताकद होती. मी शून्य आहे, शून्यच राहीन. तुमच्या सगळ्यांचा हा करिश्मा होता आणि तो चालत राहणार आहे पुढे. पण या युवासेनेची सुरुवात झाली कशी हे खरं खूप महत्त्वाचं आहे. मला आठवतं मी जेव्हा SY मध्ये होतो, सेकंड इयरमध्ये होतो, तेव्हा अवकाश सर इथे बसलेले आहेत. मला आठवतं की टीचर्सचा संप होता, त्यांचं वेतन आयोग लागू झालेलं, पण मुंबई युनिव्हर्सिटीमधून काही त्यांचे पैसे सुटले नव्हते, काही पगार दिले गेले नव्हते आणि तो संप 58 दिवस चाललेला. धावायचं कुठे, तेव्हा टोपेजी मंत्री होते, त्यांच्याकडे पळालो, मुख्यमंत्र्यांकडे पळालो. आणि मग मला आठवतं तेव्हा गव्हर्नर होते शंकर नारायण, त्यांच्याकडे जेव्हा गेलो राजभवनावर, त्यांनी तो मला प्रश्न 2 दिवसात सोडवून दिला होता. आणि त्याच्यामुळे जी काही यंत्रणा सुरू झाली की अरे विद्यार्थ्यांना एकत्र आणून प्रश्न सोडवा. कारण मला एवढी माहिती आहे की जे आपले प्रश्न असतात, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतात, मी इथे 26 वर्षाचा उभा आहे, तुम्ही किती 20, 25, 19, 18, 17 वर्षाचे असाल. आपले जे प्रश्न असतात, जो कॉलेजमधून बाहेर पडतो त्याला ते प्रश्न खूप छोटे वाटतात. जेव्हा आपण जातो, दादा माझं बाथरूम साफ नाही आहे, काका माझं कॅन्टीन साफ नाही आहे, काकी माझं हे नाही आहे, त्याला तो प्रश्न खूप फुटकळ वाटतो. पण आपल्याला तो जो प्रश्न असतो तो आपण तिथे रोज जात असतो, टीचर्स तो रोज प्रश्न तिथे जात असतात, त्याच बाथरूम वापरतात, प्रिन्सिपल त्याच बाथरूम वापरतात. आणि मग तो प्रश्न आपल्याला जेव्हा मोठा वाटायला लागतो, आपण आंदोलन हाती घेतो. साईनाथ तुम्ही तेव्हा वेगळीकडे होतात, 2-3 वर्षापूर्वी सोबत आलात, पण हाही माणूस लढत झगडत होता. आणि तसेच सगळे आपले 8च्या 8 जे सेनेटर होते प्रत्येक कॉलेजमध्ये जायचे आणि मग जे काही युनिव्हर्सिटीचे रूल्स बाय रूल्स असतील ते घेऊन जायचे आणि प्रिन्सिपल समोर बसायचे की हे तुम्ही देताय की नाही, हे तुम्ही देताय की नाही, हे तुम्ही देताय की नाही, हे तुम्हाला देणं भाग आहे. सगळ्यात मोठं आंदोलन मला जे आठवतं ते हॉकीचं आंदोलन होतं. या युनिव्हर्सिटी ऑफ मुंबईच्याच हॉकी टीमचं पैसे घेऊन त्याच्यात हॉकीचे लोक भरती करत होते. आपण आंदोलन केलं की पैसे घेऊन नाही, जो कोण चांगला खेळत असेल त्याला टीममध्ये घ्या, नाहीतर इतर घेऊ नका. आणि अभिमानाची गोष्ट ही आहे की ते हॉकीच्या आंदोलनातून आज 2 खेळाडू युवराज वाल्मिकी आणि देवेंदर वाल्मिकी हे देशासाठी खेळतात. ही युवासेनेची ताकद आहे.
बोलता बोलता वरुण बोलला की आपण एक स्टुडंट चार्टर बनवलेलं, प्रत्येक कॉलेजमध्ये ते स्टुडंट चार्टर घेऊन गेलो की प्रत्येक कॉलेजमध्ये अमुक अमुक गोष्टी असल्या की तुमचं कॉलेज चांगलं आहे. त्या अमुक अमुक गोष्टी म्हणजे काय? तुमच्या वर्गामध्ये ट्यूबलाईट चांगले आहेत की नाही, पंखे चांगले आहेत की नाही. हे खऱ्या गोष्टी आहेत. आपल्याला खूप इथून मजेशीर वाटत असेल की अरे काय ट्यूबलाईटसारखं, ट्यूबलाईटबद्दल बोलतोय, पंख्यांबद्दल बोलतोय, कॅन्टीन बाथरूमबद्दल बोलतोय. पण जेव्हा विद्यार्थ्यांबद्दल बोलायला लागतं, शिक्षकांबद्दल बोलायला लागतं, तेव्हा धोरणं तर खूप मोठी असतात, ती मंत्रालयात बनली जातात. पण जे काही छोटे मोठे विषय असतात ना, जे मी रोज बघतो वर्गात, ते मला वाटतं ते सगळ्यात खूप महत्त्वाचे विषय असतात मला वाटतं. 5 वर्ष तर लढत होतो, झगडत होतो. 2010 2011 पासून लढतोय, झगडतोय. प्रत्येक वेळी मोर्चा घ्या, आंदोलन घ्या, कुठे डेलिगेशन घ्या, हे सगळं करत असताना 2014 मध्ये सत्ता बदल झाली आणि कुठेतरी वाटलं की आता सत्ता बदलली आहे, आपलं सरकार आलंय तर काहीतरी चांगलं होईल. नेतृत्व आज साबित करायला खरं हा मोर्चाची गरज नाही. मला 6 वर्षापूर्वीच बाळासाहेबांनी तलवार दिली आणि ज्या माणसाला बाळासाहेबांनी तलवार दिली, ही सगळी ताकद दिली आहे, त्याला नेतृत्व साबित करायची गरज नाही मला वाटतं. पण मोर्चा हा एवढ्यासाठीच काढला गेला, निघाला. तुम्ही सगळे लोक एवढेच कारणाने आक्रोशाने रस्त्यावर उतरलात, कारण सांगायला वाईट वाटतं, पण या 2 वर्षात जेवढा बदल घडायला पाहिजे होता तो बदल घडलेला नाहीये. तुम्हाला वाटतं की ते विद्यार्थी बसलेले आहेत कॉलेजमधले, वाटतं का बदल घडलाय का? तुमचं कॉलेज सुधारलंय का? तुमचे एक्झाम्स वेळेवर होतात का? ऍडमिशनला फी आहे ना, फी बरोबर डोनेशन घेतात ना? आधीच्या सरकारमध्ये, आधीच्या नालायक सरकारमध्ये, काँग्रेसच्या नालायक सरकारमध्ये आणि आत्ताच्या सरकारमध्ये तुम्हाला काही बदल घडलेला वाटतोय का? अर्थात या सरकारला बदल घडवायचा हेही मी सांगू इच्छितो. कोणाचा वाईट हेतू नाही या सरकारमध्ये, सरकार साफ आहे, चांगलं काम करते, पण ह्या खात्यात जेवढा बदल घडवायचा होता तेवढा त्या वेगाने बदल घडत नाहीये. आणि हे मी तुम्हाला साबित करून देऊ शकतो. काल परवापासून मला निरोप येतात की अरे मोर्चाची काय गरज आहे, मोर्चाची काय गरज आहे, तुम्ही येऊन भेटा, डेलिगेशन आणा, ह्या माणसाला भेटा, त्या माणसाला भेटा, ह्या ऑफिसरला भेटा. पण मला वाटत नाही भेटून काही उपयोग आहे आणि म्हणूनच हा मोर्चा निघालेला आहे. तुम्हाला आठवण करून देऊ इच्छितो, इथे प्रेसवाले सगळे बसलेले आहेत, काही तुम्ही सगळे सोबत होतात, उदय वगैरे तुम्ही होतात. मागच्या गुढीपाडव्याला म्हणजे 21 मार्च 2015 रोजी मी कोणाला भेटलेलो? शिक्षण मंत्र्यांना. मागण्या काय होत्या? आज ज्या ह्या मागण्या समोर आहेत माझ्या, त्याच मागण्या आहेत, त्याच मागण्या घेऊन मी शिक्षण मंत्र्यांना भेटलेलो.
तेव्हाही मला आश्वासनं मिळाली की अरे हे 2 दिवसात निर्णय घेतो, ह्याच्यावर कमिटी लावतो, ह्याच्यावर हे करतो, हा एका महिन्यात प्रश्न सुटला जाईल. आणि आम्ही दोघांनी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली, सगळ्यांसमोर प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आणि हे मागण्या आहेत, ह्याचं हे उत्तर आहे आणि हे एवढ्या दिवसात पूर्ण होईल, हे झालेलं आहे. पण जर बघत आलो मी पूर्ण ह्या 1.5 वर्षातला प्रवास, सुशासन जे सरकार पाहिजे ते नुसतं आश्वासन सरकार होते की काय ह्याची भीती वाटायला लागलेली मला. कारण जेवढे प्रश्न होते, जेवढ्या मागण्या होत्या त्या तशाच आहेत आणि त्याच्यावर ॲड ऑन होत जात आहे. म्हणजे मला एवढी भीती वाटते की त्या मागण्यांना एटीकेटी लागते की काय, आता ही भीती लागली मला. तरीही मी सांगू इच्छितो, अजूनही वेळ गेलेली नाहीये. कुठच्याही माणसाच्या विरोधात नाही, कुठच्याही मंत्र्याच्या विरोधात नाही, कुठच्याही मी सरकारच्या विरोधात नाही, उलटा आपण सगळे सोबत आहोत. पण ज्या मिनिटाला शिवसेनेला वाटेल की लोकांचं ऐकलं जात नाहीये, विद्यार्थी हा समाजातला सगळ्यात मोठा घटक आहे, उद्याच्या देशाचं भविष्य आहे, किंवा आजचं भविष्य आहे ते, त्याचं ऐकलं जात नाही, तर शिवसेना सरकारसोबत नाही, जनतेसोबत आणि विद्यार्थ्यांसोबत रस्त्यावर उतरेल. ही शपथ आपण घेतलेली आणि ते आपण करतोय. बघा ना, प्रश्न सुरू करायचे तर कुठून सुरू करू, वरतून करू की खालतून करू? पीजी की केजी? नाही, 2G 3G जाऊन गेला, आता हे नवीन प्रश्न आलेत. केजी पासून सुरू करेन. इथे किती लोक अशी आहेत की त्यांची मुलं मुली आता केजी मध्ये जाणार आहेत की जात आहेत? प्रेसमध्येच 1-2 आहेत, तुम्ही सांगा, हात वरती करून दाखवा. तरुण पालक असतात इथे, आत्ता कुठेतरी लग्न झालेले असतात, जॉब चांगले लागले असतात आणि मग मुला किंवा मुलीला चांगलं शिक्षण द्यायचं म्हणून चांगली शाळा कुठे हे बघायला जातात, निघतात. केजी प्ले काय प्ले स्कूल, किंडर गार्डन. प्रदीपजी, तुम्ही आता सांगितलं जे धक्कादायक आहे की केजीसाठी प्ले स्कूल म्हणजे किंडर गार्डनसाठी कितव्या वयाला मुला किंवा मुलींनी केजीमध्ये ॲडमिशन घ्यायची हे कोणाला ठाऊक नाही आहे. 3 वर्षाचा, 2 वर्षाचा, 4 वर्षाचा, आधी मुलाला खेळू द्यायचे. आता काय शिकवतात काय जाणे, पण शाळा वाढत चालल्यात. त्या शाळेत केजीसाठी डोनेशन विरुद्ध कायदा कधी येणार हा मोठा प्रश्न. आणि हे प्रश्न कदाचित शिक्षण मंत्रीच उत्तर देऊ शकतील किंवा सरकारमधून कोण उत्तर देऊ शकेल, पण ह्या प्रश्नाचं मला उत्तर पाहिजे की ह्या केजी जे आहे किंडर गार्डन, त्याच्या ॲडमिशनचे डोनेशन कधी थांबवणार हा मोठा प्रश्न आहे. डोनेशनवर न थांबता अजून एक प्रश्न मला भेडसावतो, तो हाच आहे की जेव्हा हे तरुण पालक जातात, डोनेशनचे पैसे घेऊन जातात, कुठून तरी गोळा करतात, तयार करतात आणि घेऊन जातात हे डोनेशनसाठी घेऊन पैसे द्यायला, तेव्हा डोनेशन घेतलं जातं, पण पुढचं पाऊल असतं त्याच्यात.
की कधीतरी त्या लहान मुलाचा जो शिकायला जातोय त्याचा तो काय शिकलाय, ABCD येतं का, हा इंटरव्ह्यू असतो, किंवा त्या पालकांचा इंटरव्ह्यू घेतला जातो. अरे ज्याला शिकवलं नाही आहे किंवा ज्या मुलाला शिकवायचं तुम्ही त्याचा काय इंटरव्ह्यू घेताय की तुम्ही पालकांचा काय इंटरव्ह्यू घेताय? शिकवण्याचं काम करा ना. पालक आले कुठून, कुठे राहतात, किती स्क्वेअर फुटाचं घर आहे, काय नोकरी आहे, नोकरीमध्ये काय पोझिशन आहे, मॅनेजर आहे की काय आहे, हे सगळं करायचं काय आपल्याला? तुमचं काम आहे, या शाळेचं काम आहे किंवा सरकारचं काम आहे की जे शिक्षण आहे ते तुम्ही मुलांना दिलं पाहिजे. का नाही दिलं जातं हे शिक्षण? ह्या प्रश्नाचं कुठेतरी उत्तर मिळणार नाही की नाही, हे या मोर्चातून मला पुढे आणायचं होतं. आणि मला वाटतं हे तुमच्या समोर तर प्रश्न आहेतच, भेडसावतात आहेतच. KG मधून मुलं मुली कुठेतरी पुढे जातात मिड स्कूलमध्ये. मिड स्कूलमध्येही ॲडमिशनचा गोंधळ आहेच. किती सीट आहेत पुढच्या शाळेत, 30च आहेत, 40 आहेत, 90 आहेत, खालतून वरती येतात, खालतून खालती जातात, हा प्रश्न आहे. पण ॲडमिशनच्या वेळी इथेही तुम्ही खालती जरी डोनेशन दिलं असेल KGला, इथेही तुम्हाला डोनेशन द्यायला लागतं की नाही? देता की नाही? मी खोटं बोलत असेल तर सांगा की नाही. देतो ना आपण डोनेशन. आणि मग डोनेशन देऊन तुम्हाला शिक्षण नीट मिळतंय का? चांगल्या शाळा मिळतात का? चांगलं कॅन्टीन, चांगलं बाथरूम? म्हणजे KGमध्ये तुम्हाला डोनेशन, तिथे इंटरव्ह्यू, शाळेत आल्यानंतर तिथे ॲडमिशनसाठी डोनेशन, ॲडमिशन मिळते की नाही हे टेन्शन, कुठे मिळतंय हे टेन्शन. आणि मग हे सगळं होत असताना आता जे नवीन चालू झालं, 8वीला परीक्षा होणार की नाही, 4थीला परीक्षा होणार की नाही, 10वीला परीक्षा होणार की नाही, 9वीत किती मुलं फेल झाली? 1.5 लाख. म्हणजे काय शिकतोय आपण, नक्की कुठे जातोय? अजून एक माझी मागणी होती 21 तारखेच्या ज्या आमची भेट झाली की सिलेबस रिफॉर्म म्हणजे आपण काय शिकतोय, ब्रिटिशच्या जमान्यातच शिकतोय अजून. अजून आपल्याला जे शिकवलं जातंय ते सरकारचं कसं ऐकायचं, आपण तेवढंच घोड्याची जी हे असते त्या दिशेने कसं बघायचं. पण वेगळा आपण काय विचार करू शकतो का, रिसर्चचा विचार करू शकतो का? आज इथून काही मुलं नासामध्ये जाऊ शकतात का, इस्रोमध्ये जाऊ शकतात का, DRDOमध्ये जाऊ शकतात का, कोण IAS अधिकारी बनू शकतं का? तर हे काही नाही, शाळा झाल्यानंतर तुम्हाला तुमचं बघायचं असतं. पण हे सगळं होत असताना मला तुम्ही सांगा, इथे शाळेतले विद्यार्थी आले आहेत, किती शाळा अशा आहेत की तुम्हाला स्पोर्ट्समध्ये लक्ष दिलं जातं? किती शाळा अशा आहेत की ज्यांचे स्विमिंग पूल चांगले आहेत, टेनिस कोर्ट चांगले आहेत, क्रिकेट टीम चांगले आहेत, फुटबॉल टीम चांगले आहेत, खो खो कबड्डीच्या टीम चांगले आहेत? खेळाकडे कुठे लक्ष दिलं जातं? पंखी वाकडे तिकडे असतात. हे सगळे विषय खूप महत्त्वाचे आहेत. पण सगळ्यात मोठा विषय हा आहे की हायकोर्टाचा जो नियम आहे आत्ता की पाठीवरचं ओझं कमी झालं पाहिजे. मला तुम्ही सांगा, शिवसेना जिथे जिथे 10,000 टॅब्स इथे वाटलेले आहेत, पण मी ज्या शाळेत जातो तुमचं पाठीवरचं ओझं कमी झालंय का? आज आठवीतले एक दप्तर आणलेलं आहे, बघू रे दप्तर आण. आठवीतलं दप्तर आणलेलं आहे, काय वजन आहे बघू ते दप्तर बघू, या बघू बघू, दे दे दे, अरे हे काय रे, काय वजनदार आहे. उघडून बघू काय आहे. उघडून येतो. हे काय बघू. अरे ना, हे तर शिक्षण मंत्र्यांची बाकीची खाती आहेत, त्याचंच वजन जास्ती झालं त्यांच्यावर वाटतं. मराठी भाषा, सांस्कृतिक, वक्फ वगैरे. जाऊ दे, मला मुलांचं दप्तर द्या. हे मुलांचं दप्तर आहे. हे जड दप्तर घेऊन 4 माळे 5 माळे कसं चढून जाणार मुलगा किंवा मुलगी? ह्या प्रश्नाला शिवसेना गेले 3 वर्ष ओरडते आणि आपण BMC मधून ते सुरू केलेलं आहे की टॅब, एज्युकेशनल टॅब आहे. 10,000 विद्यार्थ्यांना अजून वाटला गेलेला आहे. आहे का टॅब आपल्याकडे? बघू, उघडून दे, उघडून बघू. ह्या टॅबमध्ये सगळ्या विद्यार्थ्यांचं म्हणजे मुलं आणि मुलींचं शिक्षण आलेलं आहे. ह्याच्यात SD card घातलेलं आहे छोटं. आणि हे जर तुम्ही दप्तरात घालून गेलात, नोटबुक्स असतात 9 आणि 9 टेक्स्टबुक असतात, तर 9 टेक्स्टबुक तुम्ही घरी येऊन हा टॅब घेऊन जाऊ शकता. ह्या टॅबमध्ये आपण टेक्स्टबुक्स आहेत, ऑडिओ व्हिज्युअल आहे, नोट्स आहेत, रिव्हिजन टेस्ट आहे, जे काही तुम्हाला शाळेत लागतं ते त्या एका ह्याच्यात आलेलं आहे टॅबमध्ये. आपण बोलतो डिजिटल इंडिया, डिजिटल इंडिया, पण हे नुसतं पेपर कटिंग आणि ॲडव्हर्टाइजमेंटसाठी नको आपल्याला. ते शाळेत कसं वापरू शकतो डिजिटल इंडिया? कारण प्रत्येक मुलाकडे आज फोन आहे, प्रत्येक मुलगा आज फोन वापरू शकतो, फेसबुकवर आहे, आहे ना? किती लोकांकडे फोन आहे इथे? <laughs> किती लोक फेसबुकवर आहेत? कितीतरी महिला पण आहेत फेसबुकवर. आणि मला हे गावागावी दिसतं सगळीकडे, पुरुष महिला वयाची अट न घालता सगळे फेसबुकवर आहेत, सगळ्यांकडे फोन आहेत, कनेक्टिव्हिटी आहे. आणि आता नवीन नवीन यायला लागले, Airtel, Vodafone, Jio, 3G, 4G सगळं येतं. पण मग त्याचा उपयोग आपण शिक्षण पद्धती आणि शिक्षणाचा जो दर्जा आहे तो वाढवायला का नाही करावा, हा माझा खूप मोठा प्रश्न आहे सरकारला. आणि हा प्रश्न मी वेळोवेळी विचारलेला आहे, कधीही मला उत्तर मिळालं नाही. पण शिवसेना काम सुरू आहे शिवसेनेचं, सरकारकडून झालं तर मला वाटतं अधिक चांगलं होईल. शाळेचं कसं बसं आपण पार पाडलं, घोडं पार पाडलं की 10वीच्या एक्झाम्स लागतात. 10वीच्या एक्झाम झाल्या त्याचं एक टेन्शन असतं. 10वीच्या एक्झामचं टेन्शन म्हणजे 8वीपासूनच असतं. घरून सांगितलं जातं, अरे बाबा कमी खेळा, 10वीच्या एक्झाम्स आहेत, प्रिलिम्स आहेत. कसं बसं पास झालो आपण, 60, 70, 80% मिळाले की मग कॉलेजमध्ये जायला लागतं. इथे किती विद्यार्थी कॉलेजमध्ये आहेत जे माझ्यासमोर बसलेले आहेत? आहेत ना तुम्ही सगळे कॉलेजचे? तुमच्या वेळी ऑनलाईन ॲडमिशन होतं का रे? नशीबवान आहात तुम्ही.
आज ह्या वर्षी ऑनलाईन ॲडमिशन 2 लाख विद्यार्थी, मी परवाच एका पेपरमध्ये वाचत होतो, 2 लाख विद्यार्थ्यांना अजून ॲडमिशन मिळालेली नाही. काय करायचं या सरकारचं, काय करायचं ऑनलाईन सिस्टमचं? ऑक्टोबर आला आता, ऑक्टोबर संपत येईल, वेळ पटापटापटा चाललाय. आणि जर आजपर्यंत 2 लाख विद्यार्थ्यांना अजून ॲडमिशन नाही मिळाल्या, मला सांगा ते अभ्यास कधी करणार आणि एक्झाम कधी देणार? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पण याच्यात सगळ्यात मोठी गोष्ट विचार करण्यासारखी ही आहे की ऑनलाईन ॲडमिशनचं घोडं आणलं कोणी? गेले 4 वर्ष आम्ही बोंबलतो युवासेना म्हणून, प्रत्येक ठिकाणी जातोय, प्रत्येक वेळी आम्ही मंत्र्यांना भेटलो की सांगतो हे MKCL बंद करा, MKCL रद्द करा. मुळात MKCL आहे कोण? MKCLच्या मागे कोण आहे? MKCLचे शेअर्स कोणाकडे आहेत? MKCL बनवलं कोणी? MKCL मागच्या सरकारने का वापरलं आणि ह्या सरकारने अजून का बदललं नाही आहे, हे कोणी विचारतच नाही आहे, ना कोणी जाणून घेण्याचा प्रयत्न करतंय. पण यावर्षी मी जेव्हा मागच्या वर्षी गेलेलो 21 मार्चला विनोद तावडेजींना भेटलो, तेव्हा त्यांनी सांगितलं नाही नाही ही प्रक्रिया एकदम खराब आहे, पुन्हा एकदा आपण वेगळी प्रक्रिया आणतोय, एका महिन्यात आपण प्रक्रिया बदलूया आणि ऑनलाईन ठेवूया. म्हणजे ऑनलाईन ठेवण्याची माझी काही हरकत नाही आहे, पण तुम्ही 2 गोष्टी बघायच्यात. एक तर ऑनलाईन फॉर्म भरतोय त्याला किती वेळ लागतोय, काही जणांना 3 तास 4 तास लागतात, 150 की 150 फॉर्म्स भरायचे असतात, 150 कॉलेजेस भरायचे असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे ऑनलाईन कॉलेज घेत आहेत ॲडमिशन, ते खरं तर लोड सांभाळू शकतायत का, हा कोणीच विचार केलेला नाही आहे. बरं, ह्याच्यात तुम्ही अजून एक बघाल, ज्या मुला मुलींना मिळालेत ऑनलाईन ॲडमिशन, जो चर्चगेटला राहतोय त्याला कांदिवलीला मिळाली ऑनलाईन ॲडमिशन, जो वसई विरारला राहतोय त्याला वाशीला मिळाले, गिरगावला राहतोय त्याला कुठे गोरेगावला मिळालेले. मुलांचं तरी ठीक आहे, रेल्वेने कशी बसे जात आहेत, पण मुलींना एवढा प्रवास करून जाणं, सहसा मुली आजूबाजूचे कॉलेज आहेत तिथे जातात, चांगला अभ्यास करतात, पण या मुलींचा सेफ्टीचा पण इश्यू आहेच आणि मुलं पण का म्हणून एवढी जावी? साधी गोष्ट आहे, कॉमन सेन्सची गोष्ट आहे की मी इथे राहतो तर मी आजूबाजूच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेणार. हे ऑनलाईन ॲडमिशन काय वेळ कुठून आले हे आणि का सुटत नाही हे वेळ मला काही कळत नाही आहे. ऑनलाईन ॲडमिशन तुमची पार पडली की त्याला डोनेशन तर आहेच, डोनेशनचा घोळ कुठेच सुटत नाही, ते आहेच गाडीत सुट्टीच आहे. पण तुम्हाला काही फीस द्यायला लागतं. तुम्ही तुमची फी रिसीट जर बघितली तर कॅन्टीन फी असते, बाथरूम फी असते आणि जिमखाना फी असते. तुमच्या कॉलेजमध्ये जिमखाना आहे की नाही हे तुम्ही कॉलेजमध्ये जाऊन बघणं गरजेचं आहे. बघाल ना, कारण खूप वेळा तुमचे 800 रुपये घेतले जातात पण जिमखाना कुठेच नसतं, बॅडमिंटन कुठे नसतं, टेनिस कुठे नसतं, डंबेल कुठे नसतं, पण हे तुमच्याकडून घेतलं जातं. लुटमार चालूच आहे, लुटमार चालूच आहे, कुठेही लुटमार थांबत नाहीये. कॉलेजचं सांगायचं काय, इथे GPM कॉलेजची मुलं आली असतील, आलेत का रे? कुठेतरी मागे बसली असतील. तिथे आम्ही मागच्या आठवड्यात आंदोलन केलं, ते फोटो बघू.
हे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकमधला हा पंखा बघा, पुढे घेऊन जा, प्रेसवाल्यांना दाखवा. जे आम्ही 5 वर्षापूर्वी नाही पंखा, हे 2 फोटो द्या इथे. हां, हे बाथरूमचं दाखवा. हे बाथरूम, हे गव्हर्नमेंट कॉलेजमधलं बाथरूम आहे. आंदोलन झालेलं आहे, आता बदल घडेल. हे दुसरं बाथरूम, असंच इकडचं GLC होतं. आता हे जे फोटो दाखवतोय मी तुम्हाला, जे सांगतोय पुन्हा पुन्हा की तुमच्याकडून स्पोर्ट्सच्या फीस घेतल्या जातात, युनिव्हर्सिटीमध्ये स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या फीस घेतल्या जातात. हे ओळखा पाहू, हे काय वाटतं तुम्हाला? हे प्रेसवाल्यांना पण दाखवतोय, काय वाटतंय? तलाव, नाला, मत्स्यालय, गटार. हे मुंबई युनिव्हर्सिटीचं स्विमिंग पूल आहे. हे बघा, अजून एक फोटो. आणि मी जे सांगतोय ना की बदल घडला नाहीये, तो हाच बदल घडला नाहीये. 2012 मध्ये जेव्हा आंदोलन केलेलं, मला आठवतं दिलीप कारंडे आपले जे सेनेटर होते, आज ते आपल्यासोबत नाही आहेत, तेही उपोषणाला बसलेले आमरण, आणि त्यांनी हेच विषय घेतलेले की तुम्ही स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये करताय काय? टेनिस कोर्टचं कुरतडलेलं, तिथे येऊन खेळतं कोण? विद्यार्थी नाही, भलतेच. हा स्विमिंग पूल 10 कोटीसाठी बांधला गेला तेव्हा फिल्टरेशन प्लांट नव्हतं. कोण वापरतं हे? मगरमच्छ सोडलं तर मला वाटतं टुरिझम स्पॉट होईल चांगलं. आणि मग कुठेतरी वाटलेलं की हे सगळं बदलेल. विनोदजींना मी मागच्या वेळी जेव्हा भेटलेलो तेव्हा सांगितलेलं की युनिव्हर्सिटी आहे, 111 एकर आपला कलिना कॅम्पस आहे. आपण आता रेल्वे स्टेशनवर फ्री वायफाय लावतोय, ते युनिव्हर्सिटीमध्ये लावा, विद्यार्थी वापरतील. आपल्याकडे तिथे लँड पोर्ट्स नाही आहेत, सायकल ट्रॅक बनवा, हे जे हे सुधारू शकतो. पण कुठेही काही बदल न घडता आपल्या सगळीकडे ॲडव्हर्टाईज, ॲडव्हर्टाईज, ॲडव्हर्टाईज की number 1, number 1, number 1, Maharashtra number 1. हे कसं बदलणार, का बदलणार, कोण बदलणार? आणि मग माझ्या नेतृत्वाबद्दल तुम्ही बोलता, पण आपणही त्या नेतृत्वातून वरती आलेले आहेत, आपणही स्टुडंट्स ऑर्गनायझेशनमधून वरती आलेले आहेत. अजूनही गोष्ट सुरूच आहेत. आत्ता माझा भाऊ एक्झाम देतोय, त्याच्या एक्झाम आधी होणार की नंतर होणार, आधी होणार की नंतर होणार. 3 नोव्हेंबरला होणार होते ते बिना कारणाचं, ते 12 नोव्हेंबरला होणार, 12च्या 21ला होणार. कधी CA exams येतात, कधी लॉचे एक्झाम्स येतात, लॉच्या ॲडमिशनची मुलं अजून टांगलेली आहेत.
इथे काही खूप प्रेसवाले, 2-3 प्रेसवाले तर मी ओळखतो, ते माझ्यासोबत लॉच्या डिग्रीला होते. नशीब माझं मानतो की मी आधी ग्रॅज्युएट झालो, मागच्या वर्षी माझं लॉ झालं. आत्ता जे लॉच्या एक्झामिनेशनला बसले, CET एक तर लॉसाठी काय मला कळली नाही, पण तुम्हाला मजेची गोष्ट सांगतो, त्या CETमध्ये ऑनलाईन CET होती, नशीब सरकारचं की ते प्रश्न बाहेर नाही आले. त्या ऑनलाईन CETमध्ये एक प्रश्न असा होता की राष्ट्रपती महोदयांनी यावर्षी किती पदकं दिलेत, 32, 35, 37 की 38. हे लॉसाठी प्रश्न होऊ शकतात का? हे लॉचे CETचे प्रश्न होऊ शकतात का? एक्झाम म्हणजे पुढे धक्का मागे, ॲडमिशन पुढे मागे, ऑनलाईनचा प्रश्न, डोनेशनचा प्रश्न, हे प्रश्न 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 किती दिवस आपण झेलत राहणार? पोस्ट ग्रॅज्युएशनला पण तसंच आहे. म्हणजे तुम्ही बघा, एखादा विद्यार्थ्याचा प्रवास जर तुम्ही बघितला KG to PG हा संघर्षाचाच असतो आणि संघर्षासाठीच विद्यार्थी संघटना पुढे यायला पाहिजेत का? मध्ये आता नीटचं प्रकरण चालू होतं, अजूनही चाललंय मला वाटतं, अजून की काय ते संपलं नाही. आणि ही चूक मी खरं सरकारवरच टाकतो. ह्याचं कारण असं की नीटचा जो निकाल होता, सुप्रीम कोर्टची जी ऑर्डर होती ती 2013 पासून आपल्याला सगळ्यांना माहिती होतं की सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे, केंद्र सरकारने सांगितलं की नीट हे लागू झालं पाहिजे. तर 3 वर्ष आपण डोळे झाकून काय करत होतो? बरं, जेव्हा आपल्याला कळलं की नीटचं आता काही बदलू नाही शकत ह्या वर्षी, तर मंत्र्यांनी का स्वतःवर घ्यावं की मी तुमच्या पाठीशी आहे, CETचेच द्या, नीट देऊ नका, नीटचं तयारी करू नका. ठीक आहे, राजकीय आपली वाटचाल पुढे चालत राहील, पुढे मागे होत असतं, सरकार बदलत असतात, कोण मंत्री होतं, कोण रस्त्यावर होतं, कोण आंदोलनं करतं, पण याच्यात प्रॉब्लेम जो होतो ना, संघर्ष जो करतो ना, तो खरा विद्यार्थी असतो. आणि मी 26 वर्षाचा, मी बघतोय माझ्या कितीतरी मित्रमैत्रिणी असे आहेत की या पूर्ण संघर्षात लटकलेले आहेत अजून. KG to PG लढत राहायचं, रडत राहायचं. आज जागतिक विद्यार्थी दिन आहे, पण खरं म्हणजे माझा हा प्रश्न आहे, मी स्वतः चिंतित आहे की जागतिक विद्यार्थी दिन म्हणजे साजरा करायचा की सगळ्यांना सांगायचं अरे ठीक आहे तू विद्यार्थी आहेस, बरं ठीक आहे, सांभाळून घेऊ आपण, सांभाळून घ्यायचं. कारण सगळीकडे लढतोय, सगळीकडे झगडतोय, सगळीकडे रडतोय. आणि म्हणून जो आज हा मोर्चा जो आक्रोश दिसलेला आहे तो ह्या विद्यार्थी समाजाचा. जास्ती वेळ मी आता घेणार नाही, आपल्यालाही दूर जायचं, सगळ्यांना पूर्ण महाराष्ट्रातून तुम्ही आलेला आहात. पण गेल्या वर्षी देखील मी जे सांगितलं ते पुन्हा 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 सांगेन आणि सांगत राहीन की जोपर्यंत हे होत नाही, की जसं आता हल्ली डिजिटल इंडियामुळे आपल्या सगळीकडे ॲप्स येत आहेत, सगळ्यांच्या फोनवर गव्हर्नमेंटचे ॲप्स आहेत, मेरी सडक ॲप आहे, माय गव्हर्नमेंट ॲप आहे, वेबसाईट आहे, BMCचं 1916 आहे, फायरचं 101 आहे, हॉस्पिटलचं 108 आहे. मग ह्या सगळ्यांचे जर हेल्पलाईन असेल तर विद्यार्थ्यांसाठी हेल्पलाईन का नको, हा खूप मोठा प्रश्न आहे. विद्यार्थ्यांसाठी हेल्पलाईन पाहिजे ना.
की मी कुठे बीडमधला आहे, कुठे सांगलीतला आहे, कुठे साताऱ्यातला आहे, कुठे नाशिकमधला आहे, कुठे दिंडोरीतला आहे, कुठूनही असेल मी, माझा जो प्रश्न आहे, जर माझ्या कॉन्व्होकेशन सर्टिफिकेटवर माझं नाव चुकीचं असेल, माझे मार्क चुकीचे असतील, तर मला फेरीफटका का मारायला लागतो? अटेस्टेशनसाठी मला फेरीफटका का मारायला लागतो? मी कोणाला जर शिक्षण खातं नाही तर कशासाठी आहे? विद्यार्थ्यांसाठी नसेल, शिक्षकांसाठी नसेल, प्रिन्सिपलसाठी नसेल, जो बाकीचा स्टाफ असतो त्यांच्यासाठी नसेल, तर शिक्षण खातं करतंय काय? जनता दरबार का नाही भरवत? पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जर एवढं डिजिटल इंडिया करत असू तर या शिक्षण खात्याचं मी आज जाहीरपणे सांगतोय, विनंती करतोय की व्हॉट्सॲप नंबर एक असायला पाहिजे, त्याच्यातून कुठचाही मुलगा किंवा मुलगी त्या शिक्षण खात्याला सांगेल की माझा हा प्रश्न मला 2 दिवसात सोडवून दे. ईमेल ID पाहिजे, फोन नंबर पाहिजे, पत्राचा व्यवहार पाहिजे आणि वेबसाईट देखील पाहिजे. असायला हवं की नको आहे? असायला हवं की नको? ग्रीव्हन्स रिड्रेसल सेल ही खूप महत्वाची आहे. आणि म्हणून आज मी एवढंच सांगेन आपल्याला सगळ्यांना, आज आपण इथे सगळे आलेला आहात, मी सगळ्यांचा पुन्हा एकदा धन्यवाद करतो, कारण हा प्रश्न जो घेतलेला आहे आपण हाती, जो हात घातलेला आहे, वाचा फोडलेला आहे या प्रश्नाचा की KG to PG, हा काही माझा प्रश्न नाही आहे, हा सगळ्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, हा पूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे, आहे की नाही? हा काही शिवसेनेचा प्रश्न नाही, NCPचा प्रश्न नाही, भाजप किंवा काँग्रेसचा प्रश्न नाही, हा सगळ्या महाराष्ट्राचा प्रश्न आहे, हा देशाच्या भवितव्याचा प्रश्न आहे की नाही? हा कुठचा प्रश्न जो आपण घेतलेला आहे, KGचा असेल, ऑनलाईन ऍडमिशनचा असेल, डोनेशनचा असेल, हा माझा प्रश्न नाही आहे, युवा सेनेचा प्रश्न नाही, NSUचा प्रश्न नाही आहे, हा प्रश्न सगळ्या महाराष्ट्राचा, सगळ्या महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांचा आणि पूर्ण देशाच्या भवितव्याचा आहे. मला आठवतं मागच्या महिन्यात, काही महिन्यांपूर्वी शिक्षण मंत्र्यांनी एक बैठक घेतलेली, सगळ्या विद्यार्थी संघटना एकत्र आलेल्या की आपण प्रत्येक महिन्यात बैठक घेत जाऊया, दोन दोन लोक तुम्ही पाठवा आणि आपण जे काही इश्यू असतील ते सॉल्व्ह करत जाऊया. त्याच्या पुढे काहीच झालेलं नाही. त्या बैठका का थांबल्या? आणि म्हणून हे सगळे प्रश्न असताना माझ्यातर्फे आणि तुमच्यातर्फे मी त्यांना एकच विचारेन, तुम्ही माझ्याबरोबर सोबत द्या. एकच प्रश्न आहे, कारण आता झाले 5 वर्ष काँग्रेसची निघून गेली, 2 वर्ष आपली युती सरकारची झाली आणि कुठेतरी आपल्याला लोक विचारतात, मलाही प्रश्न विचारतात की अरे अच्छे दिन येणार कधी विद्यार्थ्यांसाठी? आणि पुन्हा पुन्हा मी सांगतो, हे कुठच्याही एका माणसाला टिप्पणी करून नाही आहे, कुठच्याही सरकारला टिप्पणी करून नाही, ना प्रशासनाला टिप्पणी करून नाही, पण मला वेळ आली आहे हे विचारायची. एकच प्रश्न आहे माझ्या मनात, माझ्यासोबत तुम्ही बोलाल का? देता की देता की भरमसाठ फी वाढ करून कमी करून देताय की प्रचंड डोनेशन बंद करून देताय की ग्रीव्हन्स सेल सुरू करून देताय की विद्यार्थ्यांचे पाठीवरचं दप्तर जे असेल ते कमी करून देताय की नाही?
जाता.
देता की देता की देता की? हा प्रश्न जिथे जिथे तुम्हाला कुठचाही प्रशासकीय अधिकारी असेल, शिक्षण वर्गाचा असेल, त्याला विचारा, एकच प्रश्न विचारा की हे सगळे आमचे विषय आहेत, पण ह्याला एकच प्रश्न आहे, एका महिन्यात हे देताय की? जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.